नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. दररोज ऑफिसला विमानाने जाणाऱ्या एका भारतीय वंशाच्या महिलेची भावूक करणारी कहाणी सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होते. आपल्या मुलांसाठी, कुटुंबासाठी दररोज घर ते ऑफिसचा प्रवास ती विमानानं करते. ही महिला नेमकी आहे तरी कोण? तिला दररोज विमानाने प्रवास करणं परवडतं का? आणि इतकी तारेवरची कसरत ती नेमकी कशासाठी करते? जाणून घेऊया या रिपोर्टमधून. दररोज घर आणि ऑफिस सांभाळणं प्रत्येक महिलेसाठी अवघड काम आहे. विशेषतः मुलांच्या जबाबदारीत, त्यांच्या संगोपनात तिचं उभं आयुष्य ती पणाला लावते. मुलं कितीही मोठी झाली तरी तिची काळजी आणि जबाबदारी संपत नाही. आणि याच जबाबदारीतून एक महिला दररोज ऑफिसला विमानानं ये जा करते. कुटुंब आणि घर ही तारेवरची कसरत सांभाळण्यासाठी भारतीय वंशाच्या racheal kaur दररोज मलेशिया ते सिंगापूर असा प्रवास विमानानं करतात. racheal kaur air एशियाच्या फायनान्स ऑपरेशन विभागात असिस्टंट मॅनेजर आहेत. आठवड्यातून पाच दिवस ऑफिसला जाण्यासाठी मलेशिया ते सिंगापूर असा रोजचा प्रवास त्या विमानानं करतात. ऑफिसला जाण्यासाठी त्या दररोज सकाळी चार वाजता उठतात. सर्व आटोपून एअरपोर्टवर पोहोचून रोजची फ्लाईट पकडतात. सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटाला त्या ऑफिसमध्ये पोहोचतात. त्यानंतर रात्री आठ वाजता पुन्हा घर गाठतात. ही तारेवरची कसरत त्या केवळ आपली मुलं आणि कुटुंबासाठी करतात. racheal kaur सांगतात की मला दोन मुलं आहेत, बारा वर्षांची मुलगी आणि धाकटी अकरा वर्षांची. मुलं मोठी जरी होत असली तरी आई म्हणून त्यांच्या आजूबाजूला मी असायला हवं असं मला सारखं वाटतं. मला रोज घरी जाऊन त्यांना पाहता येतं, तसंच त्यांच्यासोबत वेळ घालवता येतो, याचा आनंद होतो. यापूर्वी त्यांनी क्वालालंपूरमधून ऑफिस जवळ घर घेतलं होतं, जे खूप महाग होतं. या काळात त्या फक्त आठवड्यातून एकदाच घरी जात होत्या, ज्यामुळं त्यांच्या कामावर आणि वैयक्तिक आयुष्यावर परिणाम होत होता. दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला त्यांनी ऑफिससाठी दररोज विमान प्रवास सुरू करण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे त्यांना आपल्या कुटुंबाला वेळ देता येतोय. दररोज विमान प्रवास करत असल्यानं racheal kaur यांचा खर्च प्रचंड वाढत असेल असा प्रश्न तुम्हाला पडू शकतो, पण तसं नाहीये. विमानानं प्रवास करूनही त्यांचे बरेच पैसे वाचतात. खर्चाविषयी कौर सांगतात की पूर्वी माझे महिन्याला चारशे चौऱ्याहत्तर डॉलर म्हणजे भारतीय करन्सीनुसार सुमारे बेचाळीस हजार रुपये व्हायचे, पण आता तोच खर्च तीनशे सोळा डॉलर म्हणजे सुमारे अठ्ठावीस हजार रुपये प्रति महिना इतका कमी झाला. कौर या एअरलाइन्समध्ये काम करत असल्यानं त्यांना विमान प्रवासात सवलतही मिळते, ज्यामुळे त्यांना विमानानं रोज ये जा करणं परवडतं. खरं तर ही स्टोरी व्हायरल झालेली असली तरी रोज तीन तीन तास प्रवास लोकलच्या गर्दीत कोंबून आणि एसटीत उभ्यानं अनेक जणी करतात. पहाटे उठून सगळा स्वयंपाक, घरचं आवरून ऑफिस गाठतात. मुंबई पुणे, मुंबई नाशिक अपडाऊन करणाऱ्या अनेकींची अशीच गोष्ट असते. एवढंच कशाला, मुंबई पुणे बंगळुरू सारख्या शहरात रोज ट्रॅफिक जाममध्ये अडकून अनेक जणी दोन अडीच तास एकमार्गी प्रवास सहन करतात. या कष्टांना ग्लॅमर नसलं तरी त्यांची व्हायरल चर्चा होत नाही इतकंच.